हाय हॅलो नमस्ते, मी पूजा फुडी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. चला झटपट छानशी रेसिपी पाहूया.
दोन कांदे आणि हे दोन पांढरे पदार्थ घेऊन आज आपण अगदी छान चवदार असा एक पदार्थ करणार आहोत. तर त्यासाठी आधी हे दोन पदार्थ साईडला ठेवून देऊया आणि मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, इथे मी दोन लहान आकाराचे कांदे घेतले आहेत. जर तुमच्याकडे मोठे कांदे असतील तर तुम्ही मोठे घेतलेत तरी चालेल. हा पदार्थ तुम्हाला किती क्वांटिटीत करायचा आहे तो तुम्ही कांद्यांचं प्रमाण कमी जास्त करून ठरवू शकता. आता बघा, कांदे मी साल काढून घेतली, छान धुवून घेतले आणि कांद्याचा जो मधला पांढरा भाग आहे तो काढून टाकला. त्यानंतरनं अशा पद्धतीने कांदा अगदी पातळ असा कट करून घ्यायचा आहे. जितका जमेल तितका पातळ हा कांदा तुम्हाला कट करून घ्यायचा आहे. बघा, इथे मी अशा पद्धतीने छान कांदा पातळ कट करून घेतेय. तोपर्यंत जर तुम्ही नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. सोबतचं बेलायकन प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि माझा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा, इथे मी अशा पद्धतीने छान असा हा पातळ उभा कांदा कट करून घेतला. इथे मी दोनच कांद्यांचा वापर केलाय, पण तुम्ही तुमच्या अंदाजेनुसार किंवा तुमच्या आवडीनुसार कांदा कमी जास्त करू शकता. आता हा कांदा कट केल्यानंतरनं अशा पद्धतीने हातावरती थोडा क्रश करून घ्यायचा. हलक्या हाताने छान असा हा कांदा मी चोळून घेतला, म्हणजे पाकळ्या मोकळ्या होतील. आता आपल्याला अगदी थोडीशी कोथिंबीर छान बारीक कट करून घ्यायची आहे. तर बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे इथे कोथिंबीर जितकी शक्य होईल तितकी बारीक कट करून घ्यायची आणि आपल्याला जास्त कोथिंबीर वापरायची नाहीये, अगदी थोडीशीच कोथिंबीर पुरेशी आहे. अशा पद्धतीने इथे मी कोथिंबीर कट केली. जर तुमच्याकडे कांद्याची पात असेल तर ती सुद्धा तुम्ही अगदी पातळ अशी कट करून घेऊ शकता. त्याचबरोबर इथे मी एका हिरव्या मिरचीचा सुद्धा वापर करणार आहे. बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला ही हिरवी मिरची कट करून घ्यायची आहे. आपल्याला मिरचीसुद्धा जितकी शक्य होईल तितकी बारीक कट करून घ्यायची. तुम्ही जर मिरची मिक्सरला फिरवून किंवा कुटून घेतली तरीसुद्धा चालेल, पण एक मिरची घालायची आहे तर ती मिक्सरला लवकर बारीक होणार नाही आणि व्यवस्थित खलबत्त्यामध्ये कुठलीसुद्धा जाणार नाही. त्यामुळे मी अशा पद्धतीने ती चिरून घेते. पहा, अगदी पातळ अशी मी ही उभी कट करून घेतली. आता यातल्या ज्या बिया आहेत ना त्या आपण काढून घेऊया, म्हणजे हा पदार्थ खूप जास्त तिखट होणार नाही.
व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपण ही मिरची कट करून घेऊया. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करायला विसरू नका. ज्यांना अशा रेसिपीज आवडतात त्यांच्यापर्यंत नक्की हा व्हिडिओ पोहोचवा. बघा, अशा पद्धतीने मी ही संपूर्ण मिरची कट करून घेतली. मिरचीऐवजी तुम्ही लाल तिखटाचा सुद्धा वापर करू शकता. जर तुम्हाला लाल तिखट आणि मिरची दोन्ही पदार्थ वापरायचे नसतील तर तुम्ही मिरे पावडर वापरलीत तरीसुद्धा चालणार आहे. आता आपण एक बाऊल घेऊया आणि यामध्ये जो आपला पहिला पांढरा पदार्थ होता तो घालून घेऊया, तो म्हणजे मेयोनीज. तर बघा, इथे मी जवळपास एक चमचा भरून मेयोनीज घेतले. मेयोनीजची मुळातच चव खूप क्रीमी असते, त्यामुळे हा पदार्थ क्रीमी होणार यात काही डाऊट नाही. बघा, इथे मी एक लहान वाटी भरून दहीसुद्धा घेतलेलं आहे. दोन्ही पदार्थ समप्रमाणात घ्यायचे आणि हे सर्व आपण छान असं फेटून घेऊया. तर बघा, इथे हे आपल्याला सर्व कमीत कमी दोन ते अडीच मिनटं तरी फेटून घ्यायचे अशाच पद्धतीने. ह्याच्या सगळ्या गाठी फोडल्या गेल्या पाहिजे. तर पाहू शकता तुम्ही, इथे मी हे जवळपास दोन मिनटं छान फेटून घेतलं. दह्याच्या गाठी असतात ना, त्या सगळ्या फोडल्या गेल्या की मग बास करायचं. त्यानंतरनं पुन्हा यामध्ये मिरची आणि कोथिंबीर घालायची. पुन्हा हे सारखं असं एकसारखंच बघा हलवून घेऊया. त्यानंतरनं आपण यामध्ये जो कट करून ठेवलेला कांदा होता ना तो घालून घेऊया. बघा, कांदा किती छान पातळ आणि उभा कट केलाय. याच पद्धतीने तुम्ही सुद्धा कांदा कट करून घ्या, म्हणजे तो खायला सुद्धा छान लागतो. आता इथे मी अशा पद्धतीने हे मिक्स करून घेते, पण त्यापूर्वी आपण यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घालून घेऊया. बघा, मीठ घातल्यानंतरनं हा पदार्थ छान असा मिक्स करून घ्यायचा. मी इथे कांदा उभा कट केलाय, पण तुम्ही हवं असल्यास बारीक कट करू शकता किंवा गोल रिंगसुद्धा याच्या तुम्ही कट करू शकता. आता हे सर्व छान असं मिक्स करून घेतलं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये काही मसाले जर ॲड करायचे असतील तर ते सुद्धा नक्कीच घालू शकता. आपण दह्याचा वापर केलाय त्यामुळे मी लिंबू किंवा इतर कोणता चटपटीत मसाला वापरला नाहीये, पण जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्की घेऊ शकता तो सुद्धा. बघा, मस्त अशी आपली वेगळ्या पद्धतीची कोशिंबीर तयार झाली. यात काकडी वापरली तरी चालेल. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक नक्कीच करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जाता जाता व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कमेंट करून कळवा. उद्या भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.